हां, घे. मम्मी बोलते घरात नको खेळू, तर तुम्ही बाहेर जा. मग हा गुरु आणि त्याची ही कुत्री असते ती पिचू बाहेर येतात. हा मम्मी त्यांना बाहेर पाठवते. मग त्यांच्या इथे घराच्या इथे हे खेळतात सगळे. ते काका ओरडतात, काय दंगा लावलाय तुम्ही, चला इकडे खेळू नका, जा इकडून. ते बोलतात कुठे जायचं खेळायला, आम्ही मुलांनी कुठे खेळायचं. ते काका बोलतात जा तिकडे गार्डनमध्ये. मग ते गार्डनमध्ये खेळतात, कुत्रा त्याचा पिचू आणि गुरु. ते आजोबा बोलतात काय तुम्ही दंगा करताय गार्डनमध्ये, नका खेळू. तर कुठे जाव, सगळे आम्हाला खेळू नका बोलतात. मग तो पिचू बोलतो मी तुला एक दाखवतो. मग ते त्यांच्या इथे समुद्र असतो, समुद्रकिनारी ते खेळायला जातात. खेळता खेळता काय होतं, बॉल जातो पाण्यामध्ये. मग पिचू काय बोलते, जाते ती आणायला बॉल. मग तो पुढे पुढे जाते तर जाम लाटा येतात, तर पिचू बुडायला लागते. हा ओरडतो, बापरे आता माझी पिचू बुडाली. मग तो रडायला लागतो, आता कधी येईल कशी येईल. तर पिचूला पोहायला येत असतं, ती बॉल तोंडात घेते आणि पळत पळत येते आणि त्याचे लाड करते. मग तो खुश होतो. आणि पिचू आणि गुरु बोलतात रोज आता आपण समुद्रकिनारी खेळायला यायचं. छान आहे गोष्ट, मस्त.
हो मॅडम.
संध्याकाळी अजून एक गोष्ट सांगणार मी झूम मध्ये. आता दुसरी एक सांगू?
रात्री पण आहे ना?
हो,
बरं.
इथं नाही येणार झूम ॲप.
त्यांच्या मोबाईलवर.
दुसरी एक स्टोरी आहे, ही आहे झोपाळू गोपी. हा झोपाळू भीमा, हा भीमा नावाचं गाढव असतं आणि ते खूप सारखं झोपत असतं झोपत असतं. तर काय होतं, त्याचा मालक त्याला सारखं ओरडतो, काय झोपते. इथे स्टोरी लिहिलेली आहे, तुम्ही वाचायची. मग त्याची मैत्रीण असते गाई, तिला म्हणतो गाईताई गाईताई मला जाम झोप येते, तू सकाळी उठव. तर गाईताई बोलते हो. कशी उठवेल गाई त्याला, कसा आवाज देईल? हंबा. कसा कसा आवाज देईल? हा, ती हंबा हंबा करते, तरी भीमा काय उठत नाही, झोपून राहतो.
हंबा.
मग त्याचा मालक त्याला परत ओरडतो. मग भीमा काय करतो, त्याचा हा मित्र आहे, कोण आहे हा?
कुत्रा.
कुत्रा कसा करतो?
भाऊ भाऊ.
हा, मग तो म्हणतो तू भाऊ भाऊ कर आणि मी सकाळी उठत नाही ना लवकर, आळशी झालं तर मला उठव. सकाळी काय होतं, मोती म्हणतो चालेल, आणि मोती भाऊ भाऊ करतो. कसा करतो?
भाऊ भाऊ.
आणि त्याला बोलतो उठ, तर हा काय उठत नाही.
नाही.
परत मालक ओरडतो. मग हा कोण आहे, कसा ओरडतो कोंबडा?
कोंबडा. कुकडू.
हा, मग तो भीमा बोलतो को तू आता सकाळी उठ, सगळ्यांना उठवतोस ना, मला पण उठव. कोंबडा त्याच्या ह्याच्यावर बसतो पोटावर आणि ओरडतो. कसा ओरडतो?
कुकडू.
हा, पण भीमा काही उठत नाही.
नाही.
चुकली.
मग चिमणी येते तरी पण नाही. मग एक दिवशी भीमा झोपलेला असतो, ही येते माशी आणि त्याच्या नाकात अशी गुडगुड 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 करते. तशी भीमाला काय येते, शिंक येते आणि भीमा जागा होतो. आणि तो मग माशी ताईला म्हणतो आता काय तू मला उठव रोज, मी आता उठेन आणि काम करेन. अशी माशी त्याला रोज झोपेतून उठवते. मग तो झोपायचा थांबतो. अशा अजून स्टोरी आहेत मोबाईलमध्ये, हा मी पाठवल्यात, तुम्ही वाचायच्या आता. हा कार्तिक, ओके, चलो बाय.
बाय.